तर इंदापूरच्या उजनी धरणातून भीमा नदी पात्रात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. उजनीचे सोळा दरवाजे चार फुटाने उघडण्यात आलेत. उजनी धरणातून भीमा नदी पात्रात साठ हजार क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. उजनी धरण हे शहाऐंशी पूर्णांक सत्तर टक्के भरलं आहे. तर उजनी दरव खरं तर धरणाचे सोळा दरवाजे उघडण्यात आले आहेत. उजनी धरण हे शहाण्णव टक्के भरलं आहे. उजनी धरणातून भीमा नदी पात्रात पाण्याचा विसर्गही केला जातोय. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याचा इशारा देखील देण्यात आला आहे. तर सोळा दरवाजे चार फुटाने उघडण्यात आले आहेत. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी देवा राखुंडे आहेत आपल्यासोबत. देवा, आपण पाहतोय खरं तर उजनी धरणातून भीमा नदी पात्रात पाण्याचा विसर्ग केला जातोय. विसर्ग वाढवण्यात येणार आहे का? सध्याचे अपडेट्स द्याल.
वर्षा, उजनी धरण जे आहे ते जवळपास सत्त्याण्णव टक्के भरलेलं आहे.
हम्म.
म्हणजे उजनी धरणात सध्या एकशे पंधरा टी एम सीहून अधिकचा पाणीसाठा जो आहे तो जमा झालेला आहे. एकशे तेवीस टी एम सीची उजनी धरणाची क्षमता आहे. उजनी धरण सत्त्याण्णव टक्के भरले म्हणजे फक्त तीन टक्के उजनी धरण भरण्यासाठी आता कमी आहे. सध्याची परिस्थिती जर आपण बघितली तर उजनी धरणातून मोठा विसर्ग जो आहे तो भीमा नदी पात्रात सुरू करण्यात आलेला आहे. काल रविवारी सायंकाळी पाच वाजल्यापासूनच खऱ्या अर्थानं या विसर्गाला सुरुवात झाली.
हम्म.
वीस हजार क्युसेक्स सुरुवातीला विसर्ग सोडण्यात आला, नंतर रात्री तो चाळीस हजारांनी वाढ करण्यात आली, त्याच्यामध्ये पुढे तो साठ हजारावरती गेला आणि आत्ताचे अपडेट जर आपण बघतो आज सकाळी आठ वाजल्यापासून हा विसर्ग जो आहे तो साठ हजाराहून ऐंशी हजार क्युसेक इतका करण्यात आलेला आहे. म्हणजे उजनीमध्ये ऐंशी हजार क्युसेकनी सध्या विसर्ग सुरू आहे. उजनी धरणामध्ये वरून येणारं जर पाणी आपण बघितलं, वरच्या धरण साखळीमधून येणारं पाणी जर बघितलं तर भीमा खोऱ्यात सातत्यानं पाऊस सुरू आहे. कालची परिस्थिती आपण बघितली तर मोठा पाऊस भीमा खोऱ्यामध्ये झाला. सध्या दौंड बंधाऱ्यातून उजनी धरणात भीमा नदी पात्रामध्ये येणारा विसर्ग जो आहे तो एक लाख साठ हजारापेक्षा अधिकचा आहे. सध्या उजनीमधून ऐंशी हजार क्युसेक इतका विसर्ग विसर्ग जो आहे तो खाली सोडला जातोय. उजनी धरणातून भीमा नदी पात्रात ज्यावेळेस पाण्याचा विसर्ग होतो त्यावेळी इंदापूर तालुक्यातील संगम या ठिकाणी वीर धरणातून जे पाणी येतं नीरा नदी मार्गे, या नीराचा आणि भीमाचा संगम होत असतो आणि हेच पाणी पुढे चंद्रभागाला जाऊन मिळत असतं. सध्या वीरची आपण परिस्थिती पाहिली तर वीर धरणामधून विसर्ग जो आहे तो कमी करण्यात आलेला आहे. मात्र तरी देखील बत्तीस हजार क्युसेक इतका विसर्ग जो आहे तो आताच्या प्राप्त आकडेवारीनुसार वीर धरणामधून नीरा पात्रात होतोय. म्हणजे नीरेला येणारं पाणी जर आपण बघितलं तर ते बत्तीस हजार क्युसेकचं आहे. भीमेतून जाणारं पाणी जर आपण आता बघितलं उजनीतून तर ते ऐंशी हजार क्युसेकचं आहे. म्हणजे जवळपास एक लाख दहा हजार पेक्षा अधिकचा विसर्ग जो आहे तो आता संगम या ठिकाणावरून, म्हणजे नीरा आणि भीमाचा संगम ज्या ठिकाणी होतो, नरसिंहपूर हे तीर्थक्षेत्र आहे, त्या ठिकाणावरून पुढे चंद्रभागेला जाऊन मिळतंय. म्हणजे पंढरपूरकडे जाणारा पाण्याचा विसर्ग जर बघितला तर तो आता एक लाख दहा हजारापेक्षा अधिकचा असणार आहे. म्हणजेच पंढरपूरला आता पूरजन्य परिस्थिती ओढावू शकते. वर्षा.
निश्चितच देवा, खूप खूप धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. या संदर्भातले प्रत्येक अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत.